पण माझी खूप मस्त झाली, एकदम मस्त. 5 star.
Thank you. <laughs> Thank you, thank you. So hello guys, good morning. बघा तर आता वाजले आहेत 7:30 आणि मी चालली आहे नवी मुंबईला आणि आज आहे Ashadi Ekadashi, तर त्यासाठी मी आज साबुदाणा खिचडी बनवणार आहे आणि त्याची रेसिपी पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर खिचडी बनवायच्या आधी मी बटाटा वगैरे उकडून घेत आहे आणि शेंगदाणे भाजून घेत आहे, तर ते पण तुम्हाला मी दाखवते. हे बटाटे उकडत ठेवले तिथे मी. त्याच्यानंतर हा आहे शेंगदाणा भाजून झालेला आहे आणि हे आहेत साबुदाणे. तर मी खिचडी बनवताना तुम्हाला दाखवते. हा आहे माझा बेलू, हाय माझा बेलू, माझी पोरी, माझी सोनी खायला येते, मोबाईल चाटायला येते बघ. हा आहे माझा बेलू, माझ्या मागेच असते माझा पोऱ्या. बघा तर खिचडीसाठी बटाटा पण उकडून घेतलेला आहे. इकडे ठेवले आहेत शेंगा उकळायला, हे आहेत शेंगदाणे. काय बाबू, काय रे बाबा, इकडे बघ. अरे काय पाहिजे माझ्या पोरीला, का पाहिजे माझ्या बाबूला, काय? बघा गाईज कसं बसलेलं आहे. थोडा वेळ तरी बाहेर गेला काय ते करत. आऊ कसं करते, कसं करते बाबू, ए पोरी. आता बघा गाईज, मी इथे हे रताळं कापत आहे आणि किचनच्या इथे उभे आहे ना. आयो महाराज बघा कुठे बेसिनच्या इथे बसला आहे बघा. बेलू हे बघा कसा बसला इकडे बघा, हे बघा गाईज कुठे बसले बघा. आता पडला तर इथून बघा कसा बसला. त्याला ना माझ्या जवळच लागते ना, पडला ना असं लागेल ना. बेलू शिस्तीत उतर खाली, उतरते का बाबू, खाली उतर ना बाबा, लागेल ना. इकडे बघा, बघ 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 चावायला येते बघ, ऐकत नाही बघ. बेलू नको ना असं करू, लागेल ना बेटा पडला तर. बघा तरी अजून चढायची त्याचा हे चालू आहे, बघते इकडे तिकडे, म्हणजे चढायचं आहे त्याला. हे बघ, हे बघ. बघा तर गाईज, आता मी साबुदाणा खिचडी बनवत आहे. तर त्यासाठी मी साबुदाणा घेतलेला आहे. इकडे मी शेंगदाण्याची पेस्ट करून घेतलेली आहे. जास्त बारीक पण नाही करायचं बघा, असं थोडासा जाडच ठेवायचा आहे.
त्याच्यानंतर बटाटा घेतलेला आहे बॉईल करून आणि हे आहे मिरची आणि हा आहे कढीपत्ता जो आमच्या झाडावरून मी काढलेला आहे, एकदम ताजा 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 आहे. त्याच्यानंतर जिरा आहे, साखर आहे, मीठ आहे आणि तेल आहे. साखर ऑप्शनली आहे, जर तुम्हाला गोड आवडत नसेल तर तुम्ही साखर नका टाकू, बट आमच्या घरी सगळ्यांना गोड खिचडी आवडते, तर मग मी एवढी नाही टाकणार, पण 2 चम्मच फक्त साखर ॲड करणार आहे त्याच्यामध्ये. आणि मिरच्या मी 6 मिरच्या घेतलेल्या आहेत, जास्त तिखट नाही येते म्हणून 6 घेतल्या. जर जास्त तिखट असतील, जर तुम्हाला नसेल आवडत जास्त तिखट खाणं तर कमी टाका. आणि तेल पण मी हे तेल वगैरे हे माझ्या अंदाजाने घेतलेलं आहे, तर तुम्ही पण अंदाजे तुम्ही जेवढे टाकता तेवढं टाकू शकता. तर मी माझ्या अंदाजाने मी फक्त 3 पळ्या तेल घेतलेलं आहे, कारण त्याच्यामध्ये साखर पण येणार आहे. जास्त तेल टाकला तर मग ती चिकट होईल साखरमुळे, त्यासाठी मग तेल कमीच टाकायचं आहे. तर बघा, चला मी दाखवते तुम्हाला कशी करायची आहे खिचडी. तर मी बघा आधी साबुदाण्यामध्येच मी शेंगदाणा मिक्स करून घेते, कारण जेव्हा आपण कढईमध्ये ते टाकतो ना तर मिक्स करताना जर गॅसची फ्लेम हाय असेल तर मग ते थोडा प्रॉब्लेम होतो, म्हणजे जळतात खालून. सो मी आधीच त्याच्यामध्ये मिक्स करून ठेवते. बघा मी ह्याला मिक्स करून घेतलेलं आहे व्यवस्थित पूर्ण, आणि मग आता मी त्याच्यामध्ये ॲड करेन, कारण तेव्हा जेव्हा आपण साबुदाणा ॲड करतो ना त्याच्यानंतर कढईमध्ये आणि मग नंतर टाकतो ना तेव्हा ते मिक्स करताना थोडासा टाईम जास्त गेला आणि गॅसची फ्लेम हाय असेल तर मग खालून साबुदाणा जळते पण, तर किंवा लो असली तरी पण ते मिक्स करताना थोडा टाईमपास होतोच, त्यासाठी मी आधीच मिक्स करून ठेवतो. तर बघा आता मी तुम्हाला दाखवते कशी बनवते. बघा तर मी कढई तापत ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आता याच्यामध्ये मी जिरा ॲड करते. जिऱ्याला जरा कडकडू द्यायचं आहे. गॅसची फ्लेम जास्त हाय पण नाही आणि लो पण नाही ठेवायची, मीडियम ठेवायची आहे. नंतर याच्यामध्ये मी मिरची ॲड करत आहे. आता याच्यात मी कढीपत्ता टाकतो.
साबुदाणा टाकून झालेला आहे. आता मी याच्यामध्ये बटाटा पण ॲड करणार आहे, जो मी बॉईल करून ठेवलेला होता तो. आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मी जेव्हा जेव्हा तुम्हाला जी रेसिपी दाखवते ना, खरंच सांगते, तुम्ही एकदा घरी ट्राय करून बघा, खूप टेस्टी असते, खूप म्हणजे खूप मस्त लागते. मला स्वतःलासुद्धा माझ्या हातचं जेवण आवडते खूप. मला उलटा दुसऱ्यांनी बनवलेलं नाही आवडत, मला माझ्याच हातचं आवडते, माझीच टेस्ट मला लागते. आणि मला जेवण बनवायची पण खूप आवड आहे. आणि माझे vlog जर तुम्ही डेली बघत राहाल तर माझ्याकडून अजून नवीन नवीन रेसिपी पण तुम्हाला शिकायला भेटतील. जसा मला वेळ भेटेल तसा मी तुम्हाला नवीन नवीन रेसिपी दाखवेन. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही खरंच सांगते बघाल ना माझी रेसिपी, तेव्हा एकदा तरी ट्राय करा आणि कशी टेस्ट आहे ते पण सांगा मला नक्कीच. बघा प्रॉपर असं मिक्स करून घेतलेलं आहे मी. बघा तेल थोडा पण दिसत नाही, कारण मी तेल खूप कमी ॲड केलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि आता मी ह्याच्यामध्ये मीठ टाकत आहे. मीठ टाकून झाल्यानंतर पण त्याला व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. जेव्हा तुम्ही साबुदाणा खिचडीमध्ये बटाटा टाकताना तेव्हा बटाटा एकदम पण जास्त शिजून नाही घ्यायचा आहे. थोडा त्याला म्हणजे एकदम पूर्ण नाही त्याला शिजवायचा आहे, कच्चाच ठेवायचा आहे. कारण तुम्ही जेव्हा खिचडी करता त्याच्यामध्ये त्याचे तुकडे जे टाकताना, जेव्हा खिचडी शिजवताना साबुदाणा, तेव्हा मग ते शिजून जातात. सो जास्त हे नाहीतर मग नंतर बटाट्यामुळे खिचडी खूप अशी चिकट होते. आणि आता याच्यामध्ये मी साखर पण ॲड करते. आता तुम्ही मला बोलाल का तुम्ही एकदा साखर आणि मीठ टाकायचं ना, सारखं सारखं कशाला ते टाकत राहायचं, तर असं नाही आहे. तुम्ही एकदा म्हणून मी बोलते माझ्या पद्धतीने एकदा तरी करून बघा. जर तुम्ही सगळे इंग्रेडियंट्स सर्व एकत्र टाकले ना तर त्याची टेस्ट वेगळी होते, कारण ते पूर्ण कॉकटेल होऊन जाते, मिक्स एकत्र होतात ना ते. सो तुम्ही ना, म्हणून मी बोलत असते का माझ्या पद्धतीने बनवून बघा, खरंच खूप मस्त टेस्ट येते. आणि आपण कशी सहसा खिचडी वगैरे आपण ना उपवासाच्या दिवशीच खातो, पण आमच्या पचूचं ना वेगळं आहे. तिला कधी पण असं खिचडी खायचं मन झाला ना का मग ती खिचडी बनवायला सांगेल टिफिनला. आणि तिला सगळंच नाही आवडत, पण जे मेन मेन आवडते ना मग ते ती सांगते बनवायला आवडीने. बघा तर पूर्ण प्रॉपर अशी मिक्स करून झालेलं आहे. आता मी एकदम लो फ्लेम ठेवणार आहे आणि तिला 5 ते 7 मिनिट शिजवून घेणार आहे. याच्यावर आता झाकण ठेवायचं आहे. बघा याच्यावर मी झाकण ठेवत आहे 5 ते 7 मिनिट. आता मी याला ओपन नाही करणार, चांगला शिजून द्यायचा आहे. आणि जेव्हा आपण झाकण ठेवतो ना तेव्हा गॅसची फ्लेम ना एकदम लो ठेवायची आहे, कारण साबुदाणा लगेच खालून जळतो. सो फ्लेम लोच ठेवायची आहे. आता मी तुम्हाला दाखवते 5 ते 7 मिनिटानंतर ओपन करून. बघा तर गाईस 7 मिनिट झालेले आहेत. मी खिचडीला ओपन केलं आहे, झाकण काढलेलं आहे त्याच्यावरचा. आणि बघा अजून आता मी मिक्स करून दाखवते. बघा गॅसची फ्लेम लो असल्यामुळे खिचडी थोडी पण लागली नाही आहे, बघू शकता तुम्ही. अजून थोडे मला साबुदाणे कच्चे वाटतात हे, तर मी आता पुन्हा याच्यावर झाकण ठेवणार आहे थोडा वेळ. आणि मी आधी तुम्हाला ह्याच्यामध्ये जेव्हा मी दाखवलं त्याच्यामध्ये काय काय टाकणार आहे तेव्हा मी कोथिंबीर दाखवायला विसरली, तर ते पण मी ॲड करणार आहे, पण हे पूर्ण प्रॉपर शिजल्यानंतरच. बघा तर आता पुन्हा आपण ओपन करून बघू शिजले की नाही. गॅसची फ्लेम एकदम लोच ठेवलेली आहे, झालेले आहे आता. बघा बघू शकता गाईस तुम्ही, मस्त झालेली आहे खिचडी. जशी मला पाहिजे होती सुट्टी सुट्टी तशी झालेली आहे. बघा थोडी पण लागली नाही आहे, एकदम प्रॉपर अशी झालेली आहे. आता याच्यामध्ये मी कोथिंबीर ॲड करत आहे, जी मी आधी तुम्हाला दाखवली नव्हती, तर आता कोथिंबीर ॲड करत आहे आणि याला पण मिक्स करून घेते मी चांगला. कोथिंबीर टाकून वरच अशीच नाही ठेवायची, त्याला पण मिक्स करायची व्यवस्थित.
मस्त शिजलेली आहे खिचडी. आता मी गॅस बंद करत आहे. खिचडी झालेली आहे बघा. आता मी गॅसची फ्लेम बंद करत आहे. ओके, आणि आता 2 मिनिट असंच हे अशीच तिला गरम गरमच झाकून ठेवेन, म्हणजे जेणेकरून जिथे कुठे थोडे साबुदाणे असं वाटत असेल व्हाईट व्हाईट दिसतात ते पण शिजून वाफेवर शिजून निघतील. सो झालेली आहे आपली खिचडी. आता मी दाखवते आज मी काय काय बनवलेलं आहे ते. ही खिचडी आहे, हे आहेत रताळे, त्याच्यानंतर शेंगा उकडलेले आहेत मी, आणि बघू शकता तुम्ही. तर हा आहे आजचा मेनू. आता संध्याकाळी पण बनवायचं आहे काहीतरी उपवासाचं, कारण आज जेवायचं नाही आहे रात्री, पण हे जेवणार आहेत, हे आणि पोरं जेवणार आहेत, तर त्यांच्यासाठी मी डाळ भात बनवणार रात्री. आणि बघू आता आई काय बोलतात, जर त्यांनी सांगितलं भगर वगैरे बनव तर ते बनवेन मी. झालेली आहे खिचडी. आता पच्चूला पण खिचडी पाहिजे. पच्चू घे, पच्चूची फेवरेट आहे ना पच्चू? साबुदाणा खिचडी आवडते का? लाजते बघ एवढी, अशी त्या पोपटासारखी बोलते. इकडे बघ. <laughs> तिला खूप आवडते साबुदाण्याची खिचडी. कधी कधी ती टिफिनला पण हेच घेऊन जाते. कशी खाते. गरम आहे, गरम आहे, थांब.
बरं वाटलं खाऊन.
<laughs> तर काही आता मी निघालेली आहे आणि ओलामध्येच बसलेली आहे. चालले नवी मुंबईला. तर बघू आता किती वेळ लागते. पोचायचं होतं 11 वाजता, पण कधीच टायमावर पोचत नाही, कारण घरची कामं पण असतात आणि कधी कधी ओलाचा पण प्रॉब्लेम असते संडे असल्यामुळे. सो आता मी निघाली आहे. तर गाईज मी नवी मुंबईवरून आलेली आहे आणि आता क्लायंट येणार आहेत. जरा मी आज लवकरच आली, क्लायंट पण येणार आहेत. सो मी भेटते तुम्हाला नंतर थोड्या वेळात. आता वाजलेले आहेत 7 आणि एक क्लायंट येणार आहे भिवंडीवरून नॅनोप्लास्टियासाठी. तर मी तिचीच वाट बघत आहे आणि ती येईपर्यंत मी माझं काम करत आहे. आणि I think ती आलेली आहे, बघू. हां बघा, तर ती आली आहे.
होय, ये.
इकडे हे शेंदुरी बांधून आले.
बोलते केस डोळ्यात जातात.
बघा तर गाईज नॅनोप्लास्टियासाठी क्लायंट आलेली आहे आणि ही बेबी पण आलेली आहे, जी त्या दिवशी आपल्याकडे हेअरकटला आलेली ना, ती आज पण आलेली आहे. आज जरा शांत आहे ती, गप्प गप्प बसले. आज मस्ती नाही करणार ती, तिने प्रॉमिस केले आज मी मस्ती नाही करणार. <laughs> आणि मी तुम्हाला दाखवते क्लायंट. गती त्यांचा हेअर वॉश करत आहे, बघू शकता.
नाही मी बोलले, आमचा पप्पा आज येणार आहे. बाबू, तू मस्ती नको करू हा. बोलते नाही, मी नाही मस्ती करत. बघा तर गाईज, 8:45 झाले आहेत आणि क्लायंट पण अजून आहे, नॅनोप्लास्टिया चालू आहे. तर इथेच मला आज 10:30 वाजणार आहेत. आणि ही चुटकी आलेली आहे, ही जी त्या दिवशी हेअरकटला आलेली ना तीच आहे ही चुटकी. आणि हे भिवंडीवरून आलेले आहेत. इकडे हाय कर, हाय गाईज बोल, बोल हाय गाईज बोल. अशी तर नुसती पोपटासारखी बोलत असते. बोल, तू येणार ना तुझ्या बाबू इकडे?
उद्या मी इथंच राहील.
इथंच राहशील? आवडते तुला? हा का? चालेल मग तू इथंच राहा का मम्मीला तू? हा का?
ते नको ना.
बघा तर गाईज, 12 वाजलेले आहेत, 12ला फक्त 5 मिनिट आहेत आणि मी अजूनपर्यंत salon मध्ये आहे. ही बघा, ही बेबी पण अजून आहे बिचारी, कधीपासून उपाशी आहे, काही खायला पण नाही म्हणून पोट दाखवते बघा कशी भूक लागले तिला. आणि 12 वाजले आणि हे बघा नॅनोप्लास्टी आता झाला. आज मुली पण होत्या, सुसंगती होती, बट ती पण 10:30ला गेली. तर झालेली आहे. तर आपण क्लायंटलाच विचारू कसं वाटले त्यांना. हाय स्नेहल, कसं वाटलं आज तुला नॅनोप्लास्टिया करून?
खूपच छान वाटलं, एकदम मस्त. हेअरची लेंथ पण माझी खूप मस्त झाली, एकदम मस्त. 5 star.
Thank you. <laughs> Thank you, thank you. हे बघा गाईज, मी आता घरी आलेलो आहे आणि बेलू बघा, बघा माझ्या बेलू इकडे बघा, नुसतं चाटायला येते. बाबू बघा किती वाजले, 12:10 झालेले आहेत. मी आत्ता घरी आलेली आहे. चला तर गाईज, हा vlog मी इथेच एंड करते. भेटू आपण नेक्स्ट vlog मध्ये. Bye, good night.